प्रभाग क्रमांक 23 त्या ठिकाणी प्रशांत टेकोळे यांनी अगोदर त्यांच्यासाठी उमेदवारी मागितली होती. त्यानंतर ऐन मोमेंटला त्यांनी आपल्या महिलेसाठी म्हणजे त्यांच्या पत्नीसाठी त्यांनी उमेदवारी मागून AB form आमच्याकडून ते घेऊन गेले होते. परंतु ज्या दिवशी माघार घेण्याचा जो अंतिम टप्पा आला होता त्याच्यामध्ये त्यांनी ते निर्णय बदलला आणि त्यांनी माघार घेतली. आणि त्याच अनुषंगाने असं आम्हाला आज जाणवलं की त्या ठिकाणी काहीतरी त्याच्याबरोबर त्यांनी आर्थिक व्यवहार घेतला, त्यांनी सांगायचा प्रयत्न केला, म्हणजे असं भोळसरपणा केला की माझ्या प्रेशर आले, आम्हाला फोन करून तिथे बोलावलं, बरोबर आहे. मी त्या ठिकाणी गेलो, मी तिथे 11 वाजेपर्यंत त्याचे 12 वाजेपर्यंत त्यांच्यासोबत होतो त्यांच्या परिसरामध्ये असं आहे. परंतु त्यांचा समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मनातलाही काढण्याचा प्रयत्न केला, परंतु अशा अनुषंगाने आम्हाला ते जाणवलं की ते म्हणजे काहीतरी आमच्याबरोबर पक्षाबरोबर काहीतरी असं वेगळं काहीतरी करण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत आहेत. त्याचमध्ये आम्हाला प्रभाग क्रमांक 1मधूनही फोन आला, विजय कांबळे आमचे उमेदवार होते, त्यांच्याकडे मला इमर्जन्सी जायला लागलं, मग तेव्हा मी तिथे निघालो. आणि त्यानंतर ह्या व्यक्तीने असा जो प्रकार केला आहे AB form मागे घेण्याचा, आणि याच्यामध्ये ठराविक आहे म्हणजे साहजिक आहे की याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय तो घेणार नाही.
काय कारवाई करण्यात आली त्यांच्यावर?
आता पक्षामधून तर सर्वप्रथम त्याची हकालपट्टी करण्यात आली आहे आणि आता हा जो निवडणुकीचा जो माहोल आहे याच्यामध्ये कुठलाही गालबोट लागू नये म्हणून आम्ही शांत बसलेलो आहे, परंतु त्या गोष्टीला आम्ही एक चांगलं उत्तर त्याला मिळेल एवढी तर नक्कीच सांगतो आपल्या माध्यमातून.